हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता संध्याकाळचे सात वाजलेत बघा. तर चला आज काय झालं होतं माहीत नाही, तर चार तीन साडेतीन चार वाजल्यापासून बघा गिरण चालू होती आणि व्हिडिओ काय शूट करायला वेळ भेटला नाही आणि व्हिडिओ शूट केला नाही. सारखे सारखे ना असं हात बघा पिठात खराब व्हायचे आणि डोक्यामध्ये सगळं पीठ वगैरे उडायचं. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ना एक दोघी ताईंनी मला सांगितलेलं, ताई स्कार्फ वगैरे तोंडाला बांधत जा किंवा स्टोल बांधत जा. तर खरं ख खूप खूप धन्यवाद ताई. तर मी कधी कधी जास्त दळणं असेल ना तर जास्त बघा गव्हाचं पीठ म्हणलं तर जास्त उडत असते आणि गव्हाचं पीठ असेल तर मी कधी कधी बांधते तब्येत वगैरे बरी नसल्यावर. तर सारखं धुळीने वगैरे धूळ वगैरे उडली तर नक्की शिंका येतात बघा. तर सगळे बघा हे डोक्यामध्ये असंच पीठ उडलेले आणि जोपर्यंत माऊलीचे पप्पा येत नाही तोपर्यंत मला गिरणीपासून सुट्टी नसते. आणि आज स्वयंपाक करायचा, आज माऊलीच्या पप्पांचा शनिवार आहे ना, तर आज लवकर स्वयंपाक करायचा होता पण काही झालंच नाही. आज साडेतीन पावणे चार वाजता गिरण चालू केली तेव्हापासून दळणं दळते अजून पण चालू आहे. एक एक वरची वर यायचं आणि दळायचं न्यायचं असं चालू आहे. असं दिवस दुपारपासून असं चालू आहे माझ्यापासून काम. आणि चला घरातलं पण आज मला स्वच्छता करायचं होतं पण व्हिडिओ काही शूट केला नाही मी. घर वगैरे आवरलं, गॅस वगैरे घासून घेतला, फरशी पुसली, सगळं घरातली कामं आवरली. आणि त्याच्यात बघ बघा आज अक्षता माऊली घरी असेल ना तर अजिबात कामं कुठली सुचत नाही, तर दोघांचंच बघत बसावं लागते. आणि आता संध्याकाळच्या रुटीनची सुरुवात म्हणलं तर अगोदर चहापासून करणार आहे आणि नंतर ना स्वयंपाक. तर आज अक्षताच्या आवडीचं बनवायचे. तर गेल्या वेळेस गेल्या शनिवारी बघा, तर गेल्या शनिवारी पण तेच बनवलेलं मी, बाजार आमटी आणि बाजरीची भाकरी. तर सगळ्यात जास्त तिच्या पप्पांचं आणि तिचं फेवरेट आहे. तर चला आज बनवायचं तेच. आणि अगोदर म्हणलं तर चहापासून सुरुवात करायची. बाहेर इतका गोंधळ चाललाय ना, इतकी थंडी सुटली आता. तर तुमच्याकडे सुद्धा थंडी भरपूर असेल तर काळजी घ्या तुम्ही सुद्धा. तर आमच्याकडे बघा मी नेहमी म्हणलं तर हे दरवाजासारखं बंदच करते, कारण भरपूर थंडी येते पाठीमागणं वगैरे इकडून तिकडून सगळीकडे थंडी येते. तर चला चहा वगैरे अगोदर बनवूया. थंडी सुट बरोबर भरपूर अशी थंडी सुटली ना तर चहा वगैरे पिले तर थोडंसं असं बरं वाटतं. म्हणजे की बायकांचं बघा अगोदर स्वयंपाकाला सुरुवात म्हणलं तर चहापासून चहा वगैरे पिलं तर थोडंसं असं प पॉझिटिव्ह असं वाटतं. तर मला तरी वाटतं बघा चहा पिल्यासारखं पिल्यानंतर थोडंसं मस्त वाटतं. आणि जास्तीत जास्त कोरा चहा पिल्यानंतर खरंच खूप आवडतो मला कोरा चहा. चला आज काही कोरा चहा बनवणार नाही तर दुधाचा चहा बनवणार आहे. सगळ्यात अगोदर पहिले बघा चहा ठेवला आहे. तर भरपूर अशी थंडी, तुम्हाला मी म्हणलं होतं अगोदर चहा बनवायचा आहे मला, तर अगोदर चहा ठेवला. आणि माऊलीचे पप्पा पण आले होते आणि काय म्हणतात तसं बघा दुष्काळात तेरावा महिन्यामध्येच लाईट गेली, तर हे पण थांबले होते गिरणीपाशी, लाईट गेली तर मी इकडे चहा ठेवला. हे हातपाय धुवायला जातात ना तोपर्यंत परत एकदा मला गिरणीपाशी यावं लागलं. आणि दळण दळण संपलेलं गिरणीतलं म्हणलं तोपर्यंत घास वगैरे लावू आणि बाजरी होती दळाची ती बा बाजरी टाकूया.
आणि त्यांचं पण होईल हातपाय तोंड धुवायचं आणि माझं पण चहा उकळत. तर या सगळे मस्त चहा प्यायला. तर हे बघा असं मस्त आलं वगैरे टाकून ना चहा बनवला आहे. तर आमच्याकडं आता सध्या भरपूर थंडी आहे, तर चहा वगैरे पिऊन झाला. तर लगेच बघा बाजरीच्या भाकरी बनवायला घेतल्या. तर आज बाजरीच्या भाकरी आणि बाजार आमटी बनवायची होती मला, तर भाकरी बनवायला घेतल्या. तर चला आमटी बनवूया. एकदाच आपल्या भाकरी बनवू सगळ्यासाठी म्हणलं तर बाजरीच्या भाकरी बनवल्यात. आणि आत्या बाजरीची भाक बाजरीची भाकरी खात नाही, तर त्यांच्यासाठी म्हणलं तर असं एक ज्वारीची भाकर बनवलेली आहे. तर चला हे बघा आज जरा ह्यावेळेस ना जरा वेगळं आणलेलं आहे ह्यांनी प्रेमिक्स, तर सह्याद्री बाजार आमटी आणलेले. आणि इकडं मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर कढीपत्ता घेतलेले. इकडं असं आपलं पाणी गरम करायला ठेवले. तर चला बनवूया आता आमटी. बनवण्याची बघा एकदम साधी सोपी पद्धत आहे. ते जे प्रेमिक्स असतं ना ते सगळं थोड्याशा तेलामध्ये तळायचं. मी गेल्या गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तर ह्यावेळी ह्या व्हिडिओमध्ये काही व्हिडिओ शूट केला नाही, तर मला आवरायचं होतं, बरेच काम होते. आणि असं उशीर परत जेवण झाल्यानंतर बघा सगळं आवरायचं, सगळं साफसफाई, गॅस वगैरे पुसायचं, परत भांडे घासायचं, परत थंडी सुटते ना, तर नऊच्या पुढे इतकी थंडी सुटते आमच्याकडं, भरपूर असं थंडी सुटते. तर मला पटपट सगळं कामं आवरून घ्यायची होती, तर आमटी बनवून घेतली. तर आता सगळं बनवून झालं बघा एकदाचं. आणि आमच्या सगळ्यांची मिळून एकत्र जेवायची तयारी चालू आहे. तर एवढा छान आमटीला कट आला ना, तर खरं सांगते खूप छान, एकदम असं अशी वाटत होती की मटणाचीच आमटी झाली की काय, अशा त्याच पद्धतीनं ना बाजार आमटी पण झालेली. आणि इकडं बाजरीच्या भाकरी, थोडासा बघा गरमागरम असं मस्त जिरा राईस पण बनवलेला मी. एवढी गडबड गडबड चालू होती, तेवढ्या गडबडीत बघा पापड्या कुरड्या पण तळून घेतलेले. तर असा मस्त जेवणाचा बेत होता. तर या सगळ्या काल आपण फेस्टिवलमधनं बघा जे काय आणलं होतं ना ते तुमच्याबरोबर शेअर करायचं राहून गेलं. तर जास्त काय आणलेलं नाही, तर जे काय आणले ना ते तुमच्याबरोबर आता शेअर करूया आपण. काय काय आणलं ते बघूया. हे आपल्या माऊली बाळासाठी अक्षरसाठी ना इयर्स माप आणलेलं आहे. आणि इकडं ना, आणि हे आपल्या अक्षरसाठी असं छोटासा क्लिचर आणलेला आहे. असे हे बघा असं तिच्या आवडीचा आणि तिच्या पसंतीचा. आणि हे इयर्स माप आणलेलं आहे. हे आता सध्या ना जास्तीत जास्त जास्तीत जास्त ट्रेडिंगला आलेलं आहे. आणि हे बघा माहीत नाही माऊली कधी वापरतो कधी अक्षू वापरते, तर दोघांची मस्ती चाललेली. माऊलीकडे दे ना, माऊलीकडे. माऊली बाळ पण वापरतो, त्याला पण लय आवडतंय.
असं नाही.
हे बघा छान आहे ना. अजून एक दुसरं एक आणलेलं आहे माऊलीला. हे बघा हे असं जे काय पोस्टर घेतलेले ना तर ते पोस्टर पण बघूया आपण, कोणते कोणते पोस्टर घेतलेले. तर मला गॅसवरती ना लावण्यासाठी तर छान असं पोस्टर घेतलेले. तर हे एक बघा, एक पोस्टर घेतलेलं आहे. आणि हे फळांचं वगैरे घेतलेलं आहे, दोन फळांचं ना असे पोस्टर घेतलेले आहेत. हे बघा, हे एक, इकडे एक आणि ते एक. आणि माऊली बाळासाठी तर हे असं घड्याळ घेतलेलं आहे. आणि हे बघा दोन असं क्लेचरचे पॉकेट घेतलेत, एक अक्षूसाठी आणि एक माझ्यासाठी. असं दोन क्लेचरचं क्लेचरचं पाकिट घेतलेलं, एक मोठं आहे बघा आणि हे म्हणलं तर जरा छोटंसं मोठं. तर एक अक्षूसाठी एक माझ्यासाठी असं दोन क्लेचरचं क्लेचरचं पॉकेट घेतलेले. आणि हां हे माझ्यासाठी असं लॉंग मंगळसूत्र घेतलेले तर अक्षूच्या आवडीचं आणि तिच्याच पैशाचं घेतलेलं आहे.
मी घेतलं.
तर हे बघा
हक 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 दीदी अरे
माऊली बाळा तसं करू नको. हे बघा तिला लय आवडलं, मम्मी हे घेच घेच, इतका हट्ट केला तिनं, मम्मी हे घ्यायलाच पाहिजे. मी म्हणलं नको घ्यायला, असलं काय करायचं आहे. तर हे बघा तिनं घ्यायलाच लावलं शेवटी आणि तिनंच घेतलं. हां ते लक्ष्मीचे पाऊल म्हणलं आपल्या उंबऱ्यावरती ना लक्ष्मीचे पाऊल. तर आपण घालून बघूया कसं दिसते. हे बघा खूप छान असं मस्त वाटायला लागली. आणि हे ना उंबरट्यावरती बघा लक्ष्मीचे पाऊल, यासाठी पूजा करण्यासाठी हे घेतलेले आहेत मी. आणि देवाला देवा देवाला ना प्रसाद वगैरे ठेवायला तसं दोन छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत. ह्या वाट्या माझ्याकडं नव्हत्या, तर म्हणलं चला आवर्जून घेऊया. तर बघा खडी साखरचा प्रसाद वगैरे काय असेल, शिऱ्याचा जे काय आपलं प्रसाद बनवतो ना. आणि मला असं जसं की सवय दररोजचं ना देवपूजा केल्यानंतर काय नाही काय थोडीशी साखर किंवा थोडीशी शेंगदाणे, चार मला सवय ना दोन चार दोन चार शेंगदाणे असं देवपूजा केलं, देवपूजा शेंगदाणे म्हणा साखर म्हणा जे काय असेल ना थोडंसं देवाला ठेवायचं. तर म्हणलं हे असे छोटे छोटे वाट्या घेतल्या तर त्यातच ठेवता येईल. दोन असं छोटे छोटे वाट्या घेतलेल्या आणि कशासाठी पण कशाला पण उपयोगी येईल त्यासाठी असं दोन छोटे छोटे वाट्या घेतलेल्या देवासाठी. आणि एक माझ्यासाठी बघा आपल्या अक्षूने घेतलेले, माहीत नाही मला तर आवडलेले नाही पण ते झाले हट्ट असतो, तर असं एक टिकले पॉकेट घेतलेले चंद्रकोर.
आणि माऊली बाळासाठी अजून हे घेतलेले. घाल ना, बघ कसं दिसतंय. आणि <laughs> तर हे बघा असं घेतलेले माऊली बाळासाठी.
हाय.
आणि हे आपल्या अक्षूच्या आवडीचं मंगळसूत्र घेतलंय बघा, लॉंग मंगळसूत्र. कसं वाटतंय ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तिच्या आवडीचं तिच्या पसंतीने घेतलेलं आहे. आणि तिथं तर बघितलं ना कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर बघितलं असेल, भरपूर गर्दी होती आणि सगळीकडं बघल तिकडं भरपूर असं स्टॉल होतं. तर अक्षूला आपले हे घेऊ का ते घेऊ, हे घेऊ का ते घेऊ असं चाललेलं. तर तिला चप्पल वगैरे घ्यायची होती, तर का आम्ही चप्पल घेऊ दिली नाही. तर बरेच तिला चप्पल बूट आणि दररोज म्हणलं तर बूट सॉक्सच घालायला लागते शाळेत जाताना. आणि असं कुठं बाहेर वगैरे जायचं म्हणलं तर तेवढंच चप्पल घालावी लागते. तर मी तिला काही चप्पल घेऊ दिली नाही. बघल म्हणजे असं की म्हणतात ना बघल तेवढं थोडंसं आणि काय म्हणतील ते बघल ते येडं आणि घेईल ते थोडं, असं एवढं असं म्हण आहे ना, ते खरंच होतं. एवढं भरपूर होतं. आणि अजून आम्हाला अर्ध बघा बघायचं राहिलं होतं, कारण भरपूर वेळ झाला होता ना. तर घरी असतो साडेनऊ पावणे दहा झाल्या बरंच. आम्ही घरी ना ना साडेसहाला गेलेलो होतो, तर इतका उशीर झाला. तर म्हणलं जाऊ दे, परत अजून पुढच्या वर्षी वगैरे जाता येईल. तर प्रत्येक वर्षी हे असते असं मुलांचं फेस्टिवल असते. तर चला बाय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.